सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या घरात किंवा आपण आपल्या समाजात जातो तेव्हा आपल्याला कधी कोणी जास्त काही विचारत नाही किंवा आपल्या अवतीभोवती आपल्याला कुणी विचारणार नाही किंवा आपला सल्ला घेणार घेणारी एकही व्यक्ती नाही, आपल्या बोलण्याची छाप पडत नाही किंवा आपला नवरा आपलं एकही शब्द आपला ऐकायला तयार नसतो किंवा आपली मुलंसुद्धा एकही शब्द आपलं ऐकायला तयार नसतात किंवा आपण जिथे जॉबला जातो तिथे जॉबवर जात असतानासुद्धा आजूबाजूचे जे कोणी लोकं असतात त्यांचं अगदी बॉस प्रत्येक गोष्ट प्रत्येक कामात लक्ष घालत असतात, परंतु तुमच्याकडे मात्र कुणाचं लक्ष नसतं. अगदी घालून पालून पाडून बोललं जातं किंवा बॉस तुमचं काहीच ऐकत नाही, फक्त एका एखाद्या गधेड्यासारखं किंवा एखाद्या ढोरासारखं तुमच्याकडून फक्त काम करून घेत असतं. म्हणजे काय, तर तुमच्या बोलण्याची छाप पडत नाही किंवा तुमचं कधी कोणी काहीच ऐकत नाही. अशा वेळेला काय होतं की आपल्याला अतिशय मानसिक त्रास होतो आणि ह्या मानसिक त्रासाला आपल्याकडे काहीही औषध नसतं. ह्या वेळेला काय झालेलं असतं की तुमच्याकडे जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती कमी झालेली असते, संपलेली असते, त्यामुळे तुमच्याकडे कधीही कोणी पाहत नसतात. तुमचा गुरुग्रह हा मजबूत झालेला नसतो, तो कमकुवत झालेला असतो. शुक्रग्रह तुमचा कमकुवत झालेला असतो, बुध ग्रहसुद्धा कमकुवत झालेला असतो. हे सर्व ग्रह कमकुवत झाले की ही आपली आपल्याला स्वतःची दशा पाहवत नाही. आपण विचार करत राहतो, माझ्याकडे कोणी सल्ले मागत नाही, माझं कोणी ऐकत नाही, घरात माझं काही चालत नाही, घरातसुद्धा मला काडीमोल किंमत नाही, तर मी काय करायचं किंवा मी कसं राहायचं. एखादी बायको असेल ती नवऱ्याला त्रस्त होत असते. अगदी रोजच्या रोज कमेंट आहेत की नवरा त्रास देतो. त्या प्रत्येक महिलेसाठी किंवा जर तुमची बायको तुम्हाला त्रास देत असेल, बायको तुमचं काही ऐकत नसेल, तर त्या प्रत्येक पुरुषांसाठी, प्रत्येक नात्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून घेऊन आलेली आहे. ज्यांना कुणाला हवा असेल, ज्यांना कुणाला हा खूप त्रास असेल, त्यांना मान सन्मान मिळत नसेल, त्यांची इज्जत होत नसेल, समाजात त्यांची छाप पडत नसेल, तर अशा सर्व लोकांसाठी हा व्हिडिओ नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तर बघा, आपल्याला ह्या उपायासाठी काय लागणार आहे. आपल्या घरात लाल कपडा असेल तर ठीक आहे, नसेलच तर तुम्ही बाहेर जाऊन एक लाल रंगाची पोटली तयार केलेली मिळते बघा, एक पिशवी शिवलेली मिळते अगदी छोटीशी, जिथे देवांच्या वस्तू मिळतात तिकडे लाल रंगाची पोटली आवर्जून मिळत असते. अगदीच नसेल तर तुम्ही छोटीशी पोटली आपल्या घरातसुद्धा तयार करू शकता लाल रंगाची. तर लाल रंगाची ही पोटली घ्यायची आहे आणि आपल्या आजूबाजूला कुठेही, आता तर पावसाळा चालू आहे त्यामुळे भरपूर सारे रुईची झाडं उगवलेली असतात, त्यातनं सफेद रंगाची रुई जी असते त्या सफेद रंगाची रुई जी असते त्या रुईचा जो आपला छोटासा मूळ आहे तो मूळ आपल्याला लागणार आहे. हा मूळ काय करतो तर आपल्या सर्व काही अडचणी असतात, नजरदोष, बाधा किंवा आपल्या काही ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम, निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम हे रुईचं झाड करत असतं. ह्या दु रुईच्या झाडात दैवी शक्ती आहे, त्यामुळे हे रुईचं झाड आपल्याला रुईच्या झाडाचं मुळी आपल्याला ही आणायची आहे, मूळ आणायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातल्या पाच अख्ख्या काळी मिरी घ्यायच्या आहेत, ज्या नजरदोष आपल्या दूर करत असतात. चिमूटभर हिंग चिमूटभर हळद घ्यायची आहे, जी हळद गुरुग्रह आपला मजबूत करत असतो. गुरुग्रह एकदा मजबूत झाला की तुम्हाला माहिती आहे गुरूंचं पाठबळ आपल्याला मिळत असतं, गुरुग्रह मजबूत होत असतो. त्यामुळे आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, दोन चिमूट. आपल्याला त्यातच दोन चमचे बडीशेप घालायची आहे, जे शुक्रग्रह आपला मजबूत करणार आहे. शुक्रग्रह मजबूत करायचा असेल तर बडीशेपचा उपाय आपल्याला प्रभावशाली ठरत असतो. आपले ग्रह ज्या वेळेला मजबूत करायचे असतात त्यावेळेला ह्या सर्व वस्तू आपल्याला गरजेच्या असतात. हा उपाय तुम्ही गुरुवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार ह्या दिवशी करू शकता. आता बुधवार जो आहे, बुध जो आहे तो आपला जर कमकुवत झाला तर आपली बुद्धी व्यवस्थित चालत नाही. आपण कुठलेही निर्णय घेतो त्यावेळेला आपले ते निर्णय चुकत असतात आणि आपण कोणाला दिलेला सल्लासुद्धा आवडत नसतो. त्यामुळे आपण ह्या सर्व गोष्टीचा वापर करायचा आहे, बुधग्रह मजबूत करून घ्यायचा आहे. ह्या सर्व गोष्टी त्या पोटलीत भरायच्या आहेत आणि आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून ही पोटली डाव्या हातात ठेवायची आहे आणि डाव्या हाताची मूठ बंद करून ज्या व्यक्तीवर तुम्हाला छाप पाडायची आहे तुमची, म्हणजे तुमचं ज्यांनी ऐकायला पाहिजेत अशा व्यक्तीचं अकरा वेळेला नाव घ्यायचं. म्हणजे तुमच्या ऑफिसमधली, तुमच्या घरातली कुठलीही व्यक्ती असेल तिला वशमध्ये करण्यासाठी हा उपाय आहे. तर अकरा वेळेला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्यानंतर एक मंत्र बोलायचा आहे, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळेला म्हणायचा आहे. त्यानंतर ही पोटली कायम तुमच्या डाव्या खिशात राहील ह्याची काळजी घ्या. अगदी तुम्ही महिला असाल तर दिवसभर तुमच्या सोबत राहील, दिवसभर तुमच्या सोबत राहील आणि रात्री झोपताना तुम्ही झोपता तिथून डाव्या हातावर ही पोटली ठेवायची आणि त्यानंतर झोपायचं. तुम्ही महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या, रात्री झोपताना डाव्या साईडला ही पोटली ठेवायची. सकाळी उठल्यावर पुन्हा ती पोटली डाव्या हातात घ्यायची, पुन्हा अकरा वेळेला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, पुन्हा एकवीस वेळा तो म्हणायचा आणि पुन्हा आपल्या सोबत ही पोटली ठेवायची. एक्केचाळीस दिवसात ह्याचा तुम्हाला प्रभाव दिसून येईल. तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेतलं ती व्यक्ती तुमच्या वशमध्ये झालेली असेल, सर्व काही तुमच्या मनासारखं घडलेलं असेल, कारण तुमचा बुध, गृह, गुरु, शुक्र हे सर्व ग्रह मजबूत झालेले असतील, तुम्ही तुमची लाईफस्टाईल तुमच्या मनाप्रमाणे जगू शकाल.